जीवनविद्या मिशनचे आजीवन विश्वस्त, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त प्रल्हाद वामनराव पै यांची शेगाव येथील दुर्गाश्री मोटर्स येथे सदिच्छा भेट. जीवनविद्या मिशनचे आजीवन विश्वस्त प्रल्हाद वामनराव पै यांनी शेगाव येथील दुर्गाश्री मोटर्समध्ये सतरा फेब्रुवारी रोजी सदिच्छा भेट दिली. प्रत्येकाने सर्वांमुळे मी, सर्वांमध्ये मी आणि सर्वांसाठी मी ही गोष्ट लक्षात ठेवून कृतज्ञतेने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवण्यातच खरे शहाणपण आहे. यासाठी एकत्र राहा आणि संघटित व्हा. सर्वांमुळे मी, सर्वांमध्ये मी, सर्वांसाठी मी हा कृतज्ञताभाव सतत मनात असणे हाच खरा स्मरणयोग आहे. संसार सुखाचा करण्यासाठी आणि परमार्थ सहज साध्य करण्यासाठी हा स्मरणयोग महत्त्वाचा आहे, असे मार्गदर्शन जीवनविद्या मिशनचे विश्वस्त प्रल्हाद वामनराव पै यांनी दुर्गाश्री मोटर्स येथील सदिच्छा भेटीमध्ये भाविकांसमोर केले. प्रल्हाद वामनराव पै हे जीवनविद्या मिशनचे प्रवर्तक सद्गुरू वामनराव पै यांचे पुत्र असून ते जीवनविद्या मिशनचे आजीवन विश्वस्त आहेत. शेगाव येथे श्री संत गजानन महाराज संस्थानमध्ये व्यवस्थापन बघण्याकरता व श्रींच्या समाधीचे दर्शन करण्याकरता शेगाव येथे आले असताना शेगाव येथील उद्योजक दुर्गाश्री मोटर्सचे संचालक सुनील वानखडे यांच्या दुर्गाश्री मोटर्समध्ये सदिच्छा भेट दिली व यावेळेस त्यांनी उपस्थित भाविकांना संबोधितही केले. प्रल्हाद वामनराव पै यांनी जीवनविद्या दर्शनच्या सिद्धांतांवर आधारित अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यांना युवा आयकन आणि मेंटर म्हटले जाते. त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार तसेच सावली शांतिरत्न पुरस्कार मिळाला आहे. यावेळी गोकुळ परिवाराच्या वतीने सुनील वानखडे व गोकुळ परिवारातील सदस्यांनी त्यांचा यावेळी सत्कार केला. यावेळी त्यांचे सोबत डॉक्टर संजय भागवत, विनायक भोपाळे, श्रीहरी ढोकणे, तुषार राणे, वैशाली राणे, आनंद राणे, तृप्ती पराडकर, पंकज नाईक, विष्णू सरोदे, जीवन विद्यामिशनचे सचिव दीपक काळे यांचे सह महेंद्र पाटील, सुरेश भगत, धनंजय नाखिल, पद्माकर सांबारे, मधुकर रौंदळे, दिनेश अस्वार, गणेश हरणे, गजानन नंदाने, प्रमोद काळे, प्रवीण शिंदे, अमरसिंग चव्हाण, विश्वास चोपडे, रोशन पवार, बेरार फायनान्सचे कपिल पहुरकर, पंकज भारती, दीपक बेलोकार यांचे सह कर्मचारी व भाविकांची उपस्थिती होती. बातम्या चोवीस तास न्यूज, शेगाव, बुलढाणा.